हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज ना आमच्या त्रिशाच्या शाळेत होता आठवडी बाजार आणि तोच आठवडी बाजार आम्ही बघण्यासाठी चाललो होतो तिच्या शाळेत. चला, तुम्हाला पण मी दाखवते.
बास बास, एकच एकच, बास, एक दे. पैसे माघार घे. पुरला की पुरला की पुरला.
घरी बनवलेले दोन लाडू घ्या लवकर. 10 रुपयाला दोन लाडू. ए.
पाणीपुरी 10ला 5, पाणीपुरी, लवकर या.
काय म्हणायचं इकडं?
जिसने 20 साल बंबई
पाणीपुरी घ्या 10 रुपयाला.
काय पोहे घेऊन आला काय?
इकडे ना त्रिशाने विकण्यासाठी कुरकुरेचे पुडे आणि इकडे कुणी पाणीपुरी अशा वेगवेगळ्या वस्तू इथे विकण्यासाठी आणल्या होत्या.
होता बाजार, त्या बाजारात घेतले कुरकुरे आणि कुरकुरे हे काही ते कुरकुरे विकताना मला घेतले आजी आजोबा. मग आजी आजोबांनी घेतले कुरकुरे आणि मला पैसे दिले आणि मला दिले कुरकुरे. मला दिले खायला का? बाय बाय, मिळू आता आमच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
इकडं आमचं आवरेपर्यंत त्रिशाचे पप्पा आमची वाट बघत उन्हामध्ये कसे उभे राहिले आहेत बघा. काय करणार, थंडीही खूप वाढत चालली. आणि आम्ही आताच आलो आहेत बार्शीमध्ये. माझं इकडं काही थोडंसं मोबाईलचं काम होतं आणि इकडं आम्हाला आत्तापर्यंत स्वामी समर्थांचं तीनदा चारदा दर्शन झालं आणि समोरही रिक्षावर स्वामी समर्थांचं दर्शन झालं. पण माझं काही त्या मोबाईलचं काम नाही झालं, त्याच्यामुळे ह्यांनी मला सोडवायला आले हॉस्पिटलमध्ये आणि इथं येऊन आमच्या दोघींना सोडून ते निघाले आहेत त्यांच्या ड्युटीवर. आणि हॉस्पिटलमध्ये आल्यावर माझं एक वेगळंच रुटीन असतं, ते म्हणजे या गार्डनमध्ये येऊन इथले फुलं घ्यायचे. आणि ह्या गार्डनमध्ये यायला मला खूप भीती वाटते. इथे फुलं पण छान असतात, पण ह्या गार्डनमध्ये आतापर्यंत खूप साप निघले आहेत.
पटकन.
हां, आण पटकन. बाद झाली, चल.
हे बघा किती फुलं. एक मी
चल ना, दे मला.
मला एक नाही होत.
हां. किती सुंदर अशी मूर्ती आहे बघा स्वामी समर्थांची. खरं तर सांगू का, माझी अजून एक इथं इच्छा असते, ते म्हणजे अगरबत्ती लावायची. पण मी अगरबत्ती नाही लावत, कारण सरांच्या OPDमध्ये खूप साऱ्या मशनी आहेत एक्सरेच्या वगैरे, त्यामुळं मी फक्त इथं फुलंच ठेवते. आणि तसंही आमच्या सरांना यायला 12 वाजतात OPDमध्ये, त्याच्यामुळे मी इकडे तिकडे टाईमपास करण्यापेक्षा गार्डनमधून फुलं घेऊन येते आणि इथे देवाची पूजा करते. आणि इकडे गणपती बाप्पांची सुद्धा छान अशी फ्रेम आहे. So bye bye.